मितवा या सुपरहिट चित्रपटापासून लोकांच्या मनामध्ये आपले घर बनवणारी प्रार्थना तुम्हाला माहीतच असेल. चला तर जाणून घेऊया प्रार्थनाबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. प्रार्थनाचा जन्म वडोदरा गुजरातमध्ये एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी झाला. त्यामुळे तिला गुजराती खूप चांगलं बोलता येते. तिने तिच्या शाळेचं शिक्षणसुद्धा गुजराती लँग्वेजमध्येच पूर्ण केलेलं आहे. मात्र कॉलेजचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी तिने मुंबईकडे वाटचाल सुरू केली. कॉलेजमध्ये असताना तिने अनेक नाटकांमध्ये सुद्धा भाग घेतला आणि त्यातूनच तिची नाटकाची आवड व ॲक्टिंगची आवड निर्माण झाली. तिने अनेक ऑडिशन दिले आणि तिला तिचा पहिला ब्रेक मिळाला झी टी व्हीवरील पवित्र रिश्ता या मालिकेमध्ये, ज्यामध्ये आपण सुशांत सिंगलासुद्धा बघितलेले होते. ही मालिका भरपूर हिट ठरली. त्यानंतर तिने मराठी मूव्हीजकडे आपली वाटचाल सुरू केली आणि तिला पहिला मूव्ही मिळाला मितवा, जो मूव्ही भरपूर हिट ठरला. त्यानंतर तिने वैभव तत्ववादीसोबत व्हॉट्सअप लग्न, मिस्टर अँड मिसेस सदाचारी, कॉफी आणि बरंच काही यांसारख्या मूव्हीमध्ये काम केलं. हे तीनही मूव्ही सुपरहिट झाले. त्यानंतर दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. मात्र यांचं रिलेशन फार काळ टिकलं नाही. काही वर्षानंतर दोघेही वेगळे झाले आणि आपापल्या कामाला लागले. वैभव सध्या आता हिंदी मूव्हीजमध्ये आपल्याला दिसतो. त्यानंतर काही वर्षानंतर प्रार्थनाने अभिषेक जावकरसोबत लग्न केले. प्रार्थनाचा नवरा अभिषेक हा एक डिरेक्टरसोबत एक फेमस रायटरसुद्धा आहे. त्याने अनेक म्युझिक अल्बमसुद्धा बनवलेले आहे. प्रार्थना व अभिषेक आई-बाबा कधी होणार हे जेव्हा त्यांना विचारण्यात येतं तेव्हा दोघांनीही मिळून स्वतःचं मूल न जन्म देण्याचा निर्णय घेतला आहे असं तिने सांगितलेलं आहे. ग गरोदर न होतासुद्धा प्रार्थना बारा मुलांची आई आहे. हो, प्रार्थनाचे प्राण्यांवर भरपूर प्रेम आहे. तिच्याकडे एक कुत्री आहे जिला बारा मुलं आहेत आणि त्याची डिलिव्हरी स्वतः प्रार्थनाने केली आहे असं ती आणि असं तिने तिच्या इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. काही दिवसांपूर्वी प्रार्थनाने उई नारी म्हणून तिचं एक साड्यांचं ब्रँडसुद्धा सुरू केलं. तिच्या इंस्टाग्रामवर तिचे फोटो तुम्ही बघू शकता. प्रार्थना ही दर महिन्याला दोन ते तीन लाख रुपये कमवते आणि तिची नेटवर्कसुद्धा खूप चांगली आहे. त्यामुळे तिचं करिअर उत्तम सुरू आहे. काही दिवसांपूर्वी तिने बाई ग या मूव्हीमध्ये सुद्धा स्वप्नील जोशीसोबत काम केलेलं होतं. तुम्हाला सुद्धा प्रार्थना आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.